एका वस्तूची मूळ किंमत म्हणजे खरेदी किंमत 900 रुपये आहे. नफा 10% होते, म्हणून आपण प्रथम विक्री किंमत काढू. विक्री किंमत म्हणजे सेलिंग प्राईस बरोबर 900 अधिक 900चे 10%, म्हणजेच 900 अधिक 900चे 10% 90 आले, म्हणजेच 990 ही SP म्हणजे सेलिंग प्राईस म्हणजे विक्री किंमत झाली. दुकानदार छापील किमतीवर 10% सूट देतो. याचाच अर्थ काय, तर विक्री किंमत बरोबर छापील किमतीच्या 90%, म्हणजेच सूत्र लिहिले आपण. आता SP selling price 990 रुपये बरोबर 90 छेद 100 गुणिले छापील किंमत म्हणजे मार्केट प्राईस. म्हणजे छापील किंमत काय येणार आहे, तर 990 गुणिले 100 छेद 90 आणि सोडवून येणार आहे 1100 रुपये.